नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपण निघालो गणेश जयंती हसूर दुमालामध्ये.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुरा कंठे जैसे माळ मुक्ता फळाची. जय देव मात्रे मन कामना पूर्ती. जय तुम्हाला चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडी मुकुट शोभतो बरा झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसुंद वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाचा हे करणा संकष्टी पावावे निवावे रक्षा एक वंदना. जय देव जय
तर मित्रांनो, गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. त्यामुळे हसूर दुमालामध्ये सर्व गणेश भक्तांनी गणेश जयंती साजरी केली. महाप्रसादाचा कार्यक्रम पण ठेवला. त्यानंतर गणपतीची आरती करण्यात आली. तर महाप्रसादाचा कार्यक्रम होता. मगाशी सांगितलं, गणेश जयंती हा माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्त्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. श्री गणपतींची आरती चालू आहे बघा.
ज्योती बाप्पा उजळल्या ज्योती स्वयंप्रकाशिते स्वयंप्रकाशिते.
मित्रांनो, गणपती बाप्पांचा जन्म कसा झाला? तर शिवाच्या आग्रहास्तव पार्वतीने विष्णूला पुत्र प्राप्तीसाठी प्रार्थनेसाठी वर्ष उपवास केला. त्याला पुण्यक व्रत म्हणतात. यज्ञ पूर्ण झाल्यावर विष्णूने घोषित केले की तो प्रत्येक कल्पात तिचा पुत्र अवतार घेईल. त्यानुसार गणेशाने पार्वतीच्या पोटी एक मोहक बालक म्हणून जन्म घेतला.
महिमान सचत्र यत्र पूर्व साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसासायणेन नमो अयं वै श्रवणा गुरुनायका मागणे आता जय जय.
गणेश जयंती हसूर दुमालामध्ये गणेश भक्तांनी चांगल्या उत्साहात साजरी केली. रोज सकाळी साडेसहा वाजल्यापासून गणेश भक्तांनी राबणूक चालू होती. तसेच हसूर दुमालातील भाविकांनी शिदा उल्पा आणि देणगीतून मदत तर सर्व महिलांच्याकडून पाळणा मांडण्यात आला, जे खरोखर गणेश जयंती हसूर दुमालामध्ये अगदी उत्साहात निर्माण केली होती. हसूर दुमालामध्ये श्री गणेश मंदिर हे बरोबर बाजारपेठेत आहे. अगदी भव्य असे मंदिर आणि वातावरण अगदी मंगलमय वातावरण असते या मंदिरामध्ये. गणेश जयंती दिवशी गणपतीची मूर्तीचे पूजन केले जाते. माघी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. गणरायाने नरांतक राक्षसाचे वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी आहे असे शास्त्रात सांगितले जाते. महाराष्ट्रातील सर्वात जुना गणपती कोणता? तर कसबा गणपती हा पुणे महाराष्ट्रातील पहिला मानाचा गणपती किंवा सर्वात आदरणीय गणपती मानला जातो. अठराशे त्र्याण्णवमध्ये या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि ती पुण्यातील कसबा पेठ परिसरात आहे, जो शहराचा एक प्राचीन भाग आहे. गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली? भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गणेशोत्सव व्यापक स्वरूपात साजरा करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. हे सर्वत्र मान्य पण केले जाते.
सर्व शिधाउल्फाधारकांचं व देणगीदारांचं हार्दिक हार्दिक आभार. बऱ्याच गणेश भक्तांनी शिधावल्पा व देणगी देऊन सहकार्य केलं. त्यांच्या आशीर्वादातूनच आज महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्या सर्व शिधावल्पाधारक व देणगीदारांचं हार्दिक आभार. अध्यापक वर्गाचं सुद्धा हार्दिक आभार. सकाळी साडेसहा वाजल्यापासून जे गणेश भक्त जेवण करण्यासाठी होतं त्या सर्व गणेश भक्तांचं मंडळातर्फे, गावकऱ्यांतर्फे हार्दिक.
मित्रांनो, गणेश जयंती कशी झाली हसूरमधली नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.